नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा प्लॅन आमचा असा आहे की आम्ही जात आहोत गावाकडे आणि गावाकडे जाण्यापूर्वी सोनलने सांगितले की आपल्याला मोहटादेवी या ठिकाणी जायचे आहे. तर मोहटादेवीचे मंदिर हे खूप अतिशय असं सुंदर मंदिर या ठिकाणी आहे, जे की पाथर्डीपासून एक 10 मिनिटाच्या रस्त्यावरती आहे. सो आम्ही तिकडे जात आहोत अगोदर आणि नंतर आमची मावशी देखील इथे आहे. तर पुढचा प्रवास मी तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर चला, आपण जात आहोत श्री क्षेत्र मोहटादेवी या ठिकाणी.
तर आत्ता सध्या आम्ही पोहोचलोय मोहटादेवी मंदिर या ठिकाणी आणि गाडी इथे पार्क केली आहे. गाडी पार्किंगचे यांनी 100 रुपये चार्जेस घेतलेले. सध्या कडक ऊन आहे. हे या वस्तू घेतलेल्या आहेत आणि हा काही असा परिसर आहे, मंदिर परिसर. मी पूर्णपणे दाखवतो तुम्हाला, थोडासा वेट करा. हा असा काही परिसर आहे. आम्ही बॅक साईडनं आलो आहोत ना.
मोहटादेवीचे मंदिर हे महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील एक देवीचे देऊळ आहे.
आमची त्रिशा पण आमच्यासोबत आहे आज.
हे मंदिर महाराष्ट्रातील देवीच्या मोठ्या मंदिरापैकी एक. पाथर्डी शहराच्या पूर्वेकडे 9 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण.
मंदिरामध्ये आल्यानंतर खरंच प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं.
ॲक्च्युली मागच्या वेळेसच आम्ही इथे येणार होतो, परंतु सोनलची यावेळेस इच्छा होती की त्रिशाला इथे घेऊन यायचे. आम्ही आलो आहोत इथे.
फायनली आम्ही आलो.
या भव्य मंदिर बांधकामासाठी राजस्थानातील जैसलमेर येथून दगड आणले गेले. मंदिराच्या शिलाखंडावर 1.5 वर्ष नक्षीकाम, कोरीवकाम सुरू होते. मंदिराचे खांब उभे करण्याचे कसरतीचे काम पूर्ण झालेले. यामुळे या नक्षीकामासाठी 15 कारीगर कामाला लावले होते. आजही 2025 साली या मंदिर परिसरात देवस्थान विकासाची कामे युद्ध पातळीवर करत आहेत. आणि हा परिसर एक 10 एकरामध्ये आहे. सुमारे 25 कोटी रुपयांची देवभक्तांच्या देणग्यामधून व दानामधून दक्षिण भारतीय पद्धतीचे हे मंदिर उभारले गेले. या देवस्थानाच्या आवारात 5 मजली इमारत, भक्तनिवास, भोजन कक्ष आणि VIPंची निवासाची सोय देखील केलेली आहे. देवस्थान समिती कार्यालय, देवस्थान समितीचे चेअरमन, पदाधिकारी यांचे स्वतंत्र कार्यालय सगळे काही या ठिकाणी उभारले गेलेले असून कीर्तन, भजन यासाठी एक भव्य मंडप देखील उभारला गेला आहे. देवीची आरती दिवसभरात 3 वेळा होते. पहाटे 5 वाजल्यापासून पूजेला आरंभ होतो. सकाळी 7 वाजता पहिली आरती, दुपारी 12 वाजता आणि सायंकाळी 7 वाजता महाआरती केली जाते. भाविकांच्या दर्शनासाठी पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत मंदिर खुले असते. नवरात्रामध्ये येथे शारदीय महोत्सवाचे आयोजन देवस्थानातील समितीतील भाविक करतात. 15 दिवसाचा हा भक्ती उत्सव असतो.
अतिशय मस्त असं दर्शन झालं आणि सध्या आम्ही आलो आहोत माझ्या मावशी आणि काकांच्या घरी आणि अतिशय उत्कृष्ट असं वातावरण या ठिकाणी आहे. काय सांगू तुम्हाला, तुम्हाला दाखवतो मी. गावाकडे आल्यानंतर ह्याच गोष्टी खूप अशा मनाला भावतात. एकदम असं शांत वातावरण, फक्त पक्ष्यांचा किलकिलाटांचा आवाज आणि थंडगार अशी हवा.
आवडलं इकडं खूप. कसलं झाड?
रामफळ.
आणि या ठिकाणी तयारी चालू आहे डाळबट्ट्याची आणि चुलीवरच्या डाळबट्ट्याची चव एकच नंबर.
आता आम्ही इथून निघणार आहोत. बाय.
बाय.
हे आमच्यासोबतच येणार आहे. बाय.
हा आणि आमच्या घरचा रानमेवा.
ॲक्च्युली मी ना छोट्या छोट्या क्लिप्समध्ये व्हिडिओ बनवतो आहे हा, कारण मला काय जास्त टाईम भेटला नाही मोठ्या देवीचा पण ब्लॉग बनवण्यासाठी. आणि आता मी गावाकडे आलेलो, तर गावाकडे मी याच्यासाठी आलेलो, दाखवतोच कशासाठी आलेलो. तर हा बघा, हा आमचा गहू जो की आत्ताच एक 2 दिवसापूर्वी निघून गेलेला, काढला आम्ही आणि आलोय शेतामध्ये. हा समोरचा ऊस नेहमीप्रमाणे आमच्या आजीसमोर, आणि हा आमचा विळा. विळा आम्ही आणला एका कारणासाठी, नक्कीच दाखवतो तो कशासाठी आणलेला आहे. हे शेठ इथे निखिल शेठ जे बाजरीच्या शेतात उभे आहेत. तर चला अजून मी बरंचसं दाखवतो, ज्या कारणासाठी आलो ते काम पण पूर्ण करणार आणि नक्कीच तुम्हाला हा ब्लॉग देखील आवडणार. हा आपला घरचा कांदा जो की आम्ही घेऊन जाणार आहोत आज, म्हणजे ओला आहे, मला ओला कांदा खूप आवडतो. आता भरपूर प्रकारे तोडणार, भरपूर जास्त तोडणार आणि हा घेऊन जाणार. आमच्या आत्या या ठिकाणी कांदा काढते.
आता बहिणी बघ,
कांदा देखील भरपूर प्रमाणात पोचलाय, बघू शकता.
देखियो हे देखियो.
हे घ्या, हे बघा दाखिलं असला कांदा आहे हा, कढीपत्ता. आणि आमच्या शेतात देखील भरपूर आंब्याची झाडे आहेत आणि ते पण गावरान आंबे असतात आमच्याकडे, असे कलमी वगैरे नाही. तर हे प्रॉपर गावरान आंबे आता सध्या मोठे झालेत. कैरी याच्या पिकण्यासाठी अजून एक दोन महिने तरी लागतील मिनिमम. मस्त आता याचं घरी घेऊन जाणार, मस्त छोट असं बारीक करणार आणि लोणचं बनवणार त्याचं, म्हणजे प्रॉपर लोणचं नाही, फक्त त्यात हळद आणि मीठ टाकून मस्त जास्त दिवस टिकतं पण. हे बघा कसले प्रॉपर कैऱ्या आल्यात हा, आणि पूर्ण झाड भरून गेलेलं या कैऱ्याने. लहानपणी यायचो उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये, यायचो फक्त आंबे खाण्यासाठी आणि भरपूर प्रमाणात आंबे म्हणजे पाड लागायचे. एक दुसरं पण आहे त्या ठिकाणी, तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो वाटलंच तर. हे बघा एक दुसरं आहे, अजून पण आहेत, पण यातल्या काही कैऱ्या मी घेऊन जाणार आत्ता घरी. हा जो आहे तो ऊस आहे आपला, अजून काही दिवसाने म्हणजे एक 7 ते 8 महिने लागतील याला मोठं व्हायला अजून. आणि हा आपला विहिरीचा उपसा झालेला आहे, पाणी विहिरीचं मस्त. यामध्ये पोहायला अजून तरी मी उडी नाही टाकलेली कधी यामध्ये, या विहिरीमध्ये, पण वेळ आल्यावर नक्कीच टाकेल. आता सध्या पाणी थोडं कमी झालं आहे. ते टाकल्यानंतर पोहण्यात जी मजा आहे ना, म्हणजे गावाकडे आलो ना मी ज्यावेळेस कधी शाळेला सुट्टी असायची उन्हाळ्याची, त्यावेळेस गावाकडे यायचो उन्हाळ्यात, मस्त पोहायला जायचो. पोहायला गेलो, पोहून झालं की येणार, मस्त कैऱ्या तोडणार, आमच्या झाडाच्या तोडणार किंवा किंवा दुसऱ्या झाडांच्या चोरी करणार, मस्त घरी जाणार.
जेवण करणार, जेवणासोबत कैरी, आहे आहे मस्त एक दाबून झोप, परत पुन्हा उन्हाळ्याची ती मजाच वेगळी, सुट्टीची, उन्हाळ्याच्या सुट्टीची मजा. या ठिकाणी आमचं ना असं एक आम्ही झोपडी होती आमची, ज्या ठिकाणी आमचे वडील आणि आमचे चुलते यायचे. आता सध्या एक छोटासा कॉट राहिला आहे आणि ती अंगावर घेण्यासाठी ब्लँकेटच समजा असं इथं या त्यावेळेस यायचो आणि मस्त आम्ही पण असं झोप घ्यायचो. मस्त गार वातावरण असायचं. किती किती गरमीचा उन्हाळा, किती किती उन्हाळा असू द्या, या ठिकाणी येणार, मस्त झोपणार आणि छान झोप एकदम एकदम अतिशय अतिशय म्हणजे अतिशय छान लागणार. आपला बोर, त्यावेळेची मजाच वेगळी. हा माझा एक मोठा भाऊ, चुलत मोठा भाऊ, माझा चुलत भाऊ, तो मोठा आहे असं मी म्हणणार नाही, माझ्यापेक्षा तो लहानच आहे. आणि तो माझा सक्का भाऊ. असं सक्का चुलत मला ते जमत नाही करायला, पण ते सांगावं लागतं. हा एक भाऊ आहे माझा छोटा, आता तो स्टंट करणार आहे थोडासा. चला, अशा प्रकारे आमचं शेत आहे. अजून दुसऱ्या ठिकाणी एक आहे, पण तिकडे आज आम्ही गेलो नाही, तेव्हा आमच्या आत्या तिकडे गेल्यात पार दूरवरती. या ठिकाणी कुठे, या ठिकाणी कांदे काढतोय आम्ही आम्हाला नेण्यासाठी. चला, वा, तिथे ना ससा आहे, त्यासाठी आत्याने बोलवलंय ससा बघायला. ससे बघितलेत, पण रानातले ससे जे असतात ना ते एक वेगळेच असतात. काही लोक बिचारांना जाऊ द्या, या ब्लॉगमध्ये नाही सांगत. हे बघा, पेरूचं झाड मस्त, हे एक सागवान. आणि आता मी जातोय तिथे, ससा आहे तिथं, असेल तर नक्कीच दाखवतो तुम्हाला. पण गेलेलो तिथे, पण बघताच आम्हाला बघताच ससा तिथून गायब. आणि अजून देखील बघा, हे सांगायचं राहिलं, हे इथे एक आंब्याचं झाड, या इथे एक आंब्याचं झाड, हे आता हे कलमी केलेले, कलम केलेलं त्यांना. हे एक आंब्याचं झाड, अजून भरपूर आहेत असे साईड साईडनं भरपूर आहेत. आणि छोटे छोटे बोर असतात बघा, छोटे छोटे, एकदम छोटे छोटे, ते देखील बोराचे झाड भरपूर होते या ठिकाणी, परंतु काही कारणास्तव ते आम्ही कापलेले. पण आता त्याच्या ठिकाणी दुसरे पण झाड आहेत जे असे चहूबाजूने आम्ही लावलेले. असं नाही की पूर्णपणे कापलेले बोराचे झाड, आम्ही ठेवलेले, कारण हिवाळी रानमेवा तोच असतो. उन्हाळी रानमेवा म्हणजे आपली कैरी, टरबूज आणि काकडी. या ऊसाच्या मधोमध आपण काकडीचे बी टाकलेले येण्यासाठी, तर ते अजून आलेले नाही, पण काही दिवसात ते पण येतीलच. अशा प्रकारे हा आपला सुंदर असं शेत मस्त वाटलं आणि मस्त वाटतंच या ठिकाणी आल्यावरती. फक्त काम करायला मस्त वाटत नाही, ती गोष्ट वेगळी आहे. काम करायला पाहिजे शेतामध्ये, तरच काहीतरी आहे, नाहीतर काही नाही.
आता तुम्ही ह्या कैऱ्या बघू शकता. सिटीमध्ये कसं असतं माहिती आहे का, ह्या पडलेल्या कैऱ्या असतात ज्या विकण्यासाठी आलेल्या असतात आणि इथे वायाला जातात. जसं मी एक दिवस गेलेलो ना विचारण्यासाठी, तर 25 ते 30 रुपये एक कैरी पडते आणि ह्या इथे वायाला जातात. अशा जास्त जर वारा सुटला ना तर या वायाला जातात. तर आता मी ह्या 4-5 कैऱ्या मी मस्त मला घेतो मला खाण्यासाठी. आता बघा कसं प्रॉपर गावरान चिक, एक 5-6 घेणार मी. इथे बघा. तर चला मी घेतो, तोडतो जरासा.